काही दिवसांपासून सोशल मीडियावर मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावच्या चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून दगडाने ठेचून हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुमारी यज्ञा जगदीश दुसाणे या चिमुकलीला न्याय देण्यासाठी लातूर तालुक्यातील बोरी येथे पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी रास्ता रोको करून झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केलाय आणि हा पहिला प्रकार नसून अशा नराधमांमुळे महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तरी तात्काळ महाराष्ट्र सरकारने कडक कायद्याची अंमलबजावणी करून अशा गुन्हेगारी करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि कायद्याचा धाक दाखवून द्यावा, अन्यथा येणाऱ्या काळात प्रशासनाच्या विरोधात निषेध व्यक्त करून यापेक्षाही मोठं आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये छेडलं जाईल असा इशारा नागरिकांनी दिलाय. आणि अधिक चढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संगाप्पा स्वामी यांनी.
नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण आहोत लातूरच्या बोरी गावामध्ये. याचं कारण आहे मालेगाव तालुक्यातील डोंगराळी गावामध्ये चार वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर, चिमुकलीवर बलात्कार करून त्याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. दगडाने ठेचून या चिमुकलीचा या ठिकाणी हत्या करण्यात आली. त्याच्या निषेधार्थ लातूर तालुक्यातील मौजे बोरी या ठिकाणी समस्त बोरी पंचक्रोशीतील नागरिकाच्या वतीनं या घटनेचा निषेध करून आज या चिमुकलीला श्रद्धांजली वाहण्यात येते. शासनाच्या विरोधामध्ये आज ही घोषणा केली जाते. शासन तत्पर आहे का? आज सर्वसामान्य नागरिकावर जर हे हाल होत असतील, चिमुकल्यावर जर हे असे अत्याचार होत असतील तर प्रशासन झोपी गेला आहे का? अशा प्रकारचा निषेध करून या ठिकाणी या चिमुकलीला न्याय देण्यासाठी संपूर्ण बोरी गावातील व पंचक्रोशीतील नागरिक या ठिकाणी या चिमुकलीला श्रद्धांजली वाहण्यासाठी व न्याय देण्यासाठी एकत्रित झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील लाखो जे नागरिक आहेत यांच्या मोबाईलवर आपण गेल्या दोन दिवसापासून स्टेटस पाहतोय, सर्वांच्या फेसबुकवरती पोस्ट पाहतोय. या चिमुकलीला न्याय न्याय देण्यासाठी महाराष्ट्रामध्ये नागरिक या ठिकाणी समोर आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगानं आज आपण बोरीमधून ही प्रतिक्रिया पाहतोय. कशा प्रकारच्या तीव्र भावना या ठिकाणी नागरिकाच्या झालेल्या आहेत आपण पाहणार आहोत. आता आपण पाहतोय आपल्यासमोर की या ठिकाणी ज्या चिमुकलीला श्रद्धांजली या ठिकाणी पंचक्रोशीतील सर्व नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी वाहिली जाते आहे आणि प्रशासनाला जागी करण्यासाठी हा रस्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे. बाबळगाव ते शिरूर आनंदपाळ जाणारा हा मार्ग आहे आणि या मार्गावरील या ठिकाणी जी वाहतूक आहे या ठिकाणी ठप्प करण्यात येत आहे असं नागरिकांनी प्रशासनाला आवाहन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी या चिमुकलीला न्याय मिळायला जर मिळाला नाही तर या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये असे आंदोलन छेडण्यात येईल असाही इशारा या ठिकाणी समस्त बोरी पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीनं देण्यात आलेला आहे. कशा प्रकारच्या या ठिकाणी नागरिकांच्या भावना आहेत आपण जाणून घेणार आहोत. बोरीमध्ये काही नागरिक आहेत, काय सांगाल, कशा प्रकारचे कृत्य घडलेलं आहे आणि न्याय मिळवून देण्यासाठी आज आपण हे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे?
हे घटना जी घडली आहे ती एकदम वाईट आणि बेकार घटना घडलेली आहे. एवढी वाईट घटना कोणासोबतही घडायला नाही पाहिजे.
विशेष म्हणजे अशा मानसिकतेचे जे लोक या समाजात वावरतात, फिरतात, बघतात, अशा लोकांवर चाप बसण्यासाठी मला वाटते सरकार निष्फळ ठरत आहे. सरकारचं कुठंही चाप नाही, कुठं सरकारचा धाक राहिलेला नाही, पोलीस प्रशासनाचं लक्ष राहिलेलं नाही.
पुढे या.
हे एवढी वाईट घटना आहे की ही घटना मला कळाली त्या टायमाला मला दोन दिवस करमलं नाही. एकदम असं बेकार वाटलं. ते स्ट्रेचरवर तीन महिन्याची मुलगी आणताना मी व्हिडिओ बघितलो, पाहिलो, अश्रू अनावर झाले मला. मला बोलताना शब्द फुटना झाले, सूचना झाली. आणि दोन दिवस मी असं शांत डोक्याने विचार केलो की ही घटना जर आपल्यासोबत घडली तर आपण अशाच शांत प्रकारे राहणार आहोत का? या सत्ताधारी लोकांच्या घरात घटना घडली तर अशाच प्रकारे राहणार आहेत का? हे मला प्रश्न प प्रथम भेडसावले. ही कुठलीही मुलीची चुकी नसताना एवढं वाईट प्रकारे क्रूर कृत्य घडले, तिच्या तोंडावर दगड टाकून तिला ठार मारण्यात आलं आहे. हे खूप वाईट आहे, निंदनीय आहे. आणि ह्या सरकारचा आणि अशा मानसिकतेच्या लोकांचा मी निषेध व्यक्त करतो.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
मन सुन्न करणारी घटना या ठिकाणी मालेगाव तालुक्यामध्ये घडलेली आहे.
आरोपीला फाशी झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
कशा प्रकारच्या मागण्या आहेत आपण पाहतोय. प्रशासनाला जागी करण्यासाठी आज हे आंदोलन, रस्ता रोको आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आज आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, मात्र हे चिमुकलीवर जे अत्याचार झाला आहे याच्या या घटनेच्या निषेधार्थ सर्वांचं मन हळहळ या ठिकाणी करते, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन केलं जाते. तुम्ही काय सांगाल, प्रशासन या ठिकाणी म्हणजे महाराष्ट्रातलं प्रशासनानं काय केलं पाहिजे, पोलीस प्रशासन जे आहे हे सज्ज होण्यासाठी तुम्ही कशा प्रकारचं या ठिकाणी आंदोलन उभा केले?
आज या संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी राजेंचं महाराष्ट्र ओळखलं जातं, जिथं स्त्रियांचा सन्मान होतोय. आज कुठेतरी एक तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार व्हावा ही गोष्ट आपण मन सुन्न करणारी आहे. आज सर्व गोष्टीचा विचार केला असता आज आपल्याला वाटतंय की बाबा ठीक आहे, पण हीच गोष्ट जर आपल्या बाबतीत घडली, आपल्या मुलीवर घडली, आपल्या बहिणीवर घडली, आपल्या कुणावर घडली तर याचे परिणाम काय होतील याचा विचार करताना अगदी रक्त सळसळतंय. मग ह्या महाराष्ट्र सरकारचं रक्त का सळसळत नाही, पोलीस प्रशासनाचं रक्त का सळसळत नाही, याचं उत्तर हे कोण देणार आहेत? काय होतंय, कुठं घेऊन चाललाय तुम्ही महाराष्ट्र? आज कुठंतरी राजकारणासाठी, कुठंतरी आज तुमच्या चार मतासाठी आज तुम्ही कुणाला लुटण्याचा प्रयत्न करताय आणि कुठं का त्या चिमुकलीचा दोष होता? आज मीडिया सांगते की मुली असा ड्रेस घालून हिंडतात, तसा ड्रेस घालून हिंडतात. या मुलीचा काय दोष होता? या मुलीनं कसला ड्रेस घातला होता? तीन वर्षाच्या मुलीला जर तुम्ही कॅडबरी चॉकलेट देता म्हणून घेऊन जाता हा, आणि त्यानंतर तिच्यावर बलात्कार करता आणि त्यानंतर त्यावरही न थांबता तिच्या तोंडावरती दगडानं ठेचून, जे की तिच्या आईवडिलाला काय वाटलं असेल, अंगावरती काटा आणि डोळ्यात अश्रू हे आपल्यासारख्या सामान्य नागरिकाच्या येत आहेत. तर या महाराष्ट्र सरकारमधील या गृहमंत्र्याच्या किंवा या पोलीस खात्याच्या का येत नसतील, यांनी स्वतःवर विचार केला पाहिजे. आणि या गोष्टीला आरोपीला आज वीस दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे, आणखीन वीस दिवस तुम्ही पोचणार, परत तो खटला कोर्टात चालणार आणि किती दिवस तुम्ही त्याला सांभाळणार आहेत?
हां, मग त्याला द्या ना फाशी द्या, गोळ्या घाला त्याला. आज का झालं नाही? आंध्र प्रदेशमध्ये हैदराबादला प्रियंका रेड्डीवर ज्यावेळेस बलात्कार झाला, आरोपीला गोळ्या घालण्यात आल्या. तुम्ही आज का घालू शकत नाही त्यांच्यावर गोळ्या? आज कुठं आमचा एक सामान्य म्हणून एक ग्रामीण स्तरावरती आमचा छोटासा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला की बाबा यांनी दाद द्यावी आणि या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा, जे की बाजूला ठेवा, न्याय काय न्यायव्यवस्था सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या चिमुकल्याला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारनं करावा, एवढीच विनंती करतो.
अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालं पाहिजे. मात्र पोलीस प्रशासन कुठंतरी लाचारी पत्करलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आपल्यासोबत आणखीन काही नागरिक, कशा प्रकारे या आरोपीला शिक्षा झाली पाहिजे असं काय भावना आहेत तुमच्या थोडक्यात?
सर्वप्रथम मी यज्ञबाळाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि हे पूर्ण गृहमंत्रालयाचं अपयश आहे. गृहमंत्र्याचं याकडे लक्ष नाही आहे. या महाराष्ट्रामध्ये ह्यांना जर राजकारण सोडलं तर बाकी ह्यांना काहीच घेणं देणं नाही. कुणावर बलात्कार होतोय का, शेतकरी मरतोय का, कुणाचं काय वाहून गेलंय, काय झालं, ह्यांना काहीच घेणं देणं नाही. ह्याने फक्त राजकारण गुन्हे राजकारण. आता आलेल्या निवडणुका तोंडावर, त्याच्यात देणारी शेतकऱ्याला लुबाडणार लुबाडणारी आश्वासनं आणि शेतकऱ्याला लुबाडायचं. आणि लहान लहान मुलीवर जर बलात्कार होत असतील तर त्यांच्या आईवडिलाच्या काय भावना असतील? जर आम्हाला बोलता येत नसेल ते प्रकरण बघून तर त्या आईवडिलांना काय वाटलं असेल? हे संपूर्ण गृहमंत्रालयाचं अपयश आहे आणि ह्याला पूर्ण महाराष्ट्राचा गृहमंत्री जबाबदार आहे.
सर्वस्व या ठिकाणी जे या ठिकाणी आपण पाहतोय कशा प्रकारे नागरिकांमधून पोलिसाच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये या या ठिकाणी हे आंदोलन केलं जातं असं या ठिकाणी निदर्शनात येत आहे. काय सांगाल, कशा प्रकारे न्याय मिळाला पाहिजे?
या प्रकरणामुळे पुन्हा एकदा निर्भयाची आठवण करून देणारे हे प्रकरण आहे आणि निष्पाप तीन वर्षाच्या बालिकेवर बलात्कारासारखा हा भयानक असा म्हणजे या प्रकार घडतो आहे आणि ह्या आरोपीला मरेपर्यंत फाशी दिली पाहिजे अशी आमची या मोर्चाच्या माध्यमातून आमची प्रमुख मागणी आहे.
आरोपीला फाशी आरोपीला फाशी.
तर अशा प्रकारे या ठिकाणी हा रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेला आहे. कशा प्रकारे या चिमुकलीला न्याय मिळणार आहे या सर्वांचं महाराष्ट्रातलं लक्ष या प्रशासनाकडे लागलेलं आहे. आपण पाहतोय की येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी प्रशासन कशा प्रकारचं या ठिकाणी लक्ष देईल हे आपण सर्वजण पाहणार आहोत. स्टार महाराष्ट्रासाठी मी संगप्पा स्वामी, लातूर.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.